विदर्भाची कुलस्वामिनी असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी मंदिरामध्ये आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. या अंबादेवीला विदर्भाचं कुलदैवत म्हणून संबोधलं जातं. विदर्भातील प्राचीन शहर असलेल्या अमरावती शहराची पौराणिकदृष्ट्या ओळख आहे. कौंडण्यपूर येथील विदर्भाचं राज्य करणाऱ्या भीष्मक राजानं आपली सुकन्या रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी ठरवला होता. तो तिला अमान्य होता. तिनं श्रीकृष्णाला आपली इच्छा कळवताच श्रीकृष्णानं कौंडण्यपूर येथे येऊन माता रुक्मिणीचं हरण केलं आणि याच अमरावतीच्या अंबादेवी मंदिरामध्ये आणून भगवान श्रीकृष्णानं रुक्मिणीशी विवाह केल्याची आख्यायिका आहे. तसेच श्रीकृष्ण काळापासून हे मंदिर अस्तित्वात असून आजही अमरावती शहरातील तिचं स्थान जागृत समजलं जातं. याच अंबादेवीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची सुद्धा पत्रिका आली होती. नवरात्र उत्सवामध्ये अंबादेवी संस्थानमध्ये आता 9 दिवस नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून हजारो भाविक अंबादेवीच्या दर्शनासाठी येतात. अंबादेवी संस्थानचा संपूर्ण परिसर हा भक्तिमय झाला असून 9 दिवस या परिसरामध्ये यात्रेचं सुद्धा स्वरूप येत असतं.
माझं नाव वैशाली विजयराव तिडके. मी आज पहिला दिवस आहे, खूप आनंद वाटते, खूप चांगलं वाटते. आज पहिल्यांदा दिवस आहे देवीचा, इतका आनंद चालला, खूपच आनंद चालला. एवढा काय खूप अशी खूप म्हणजे शांत वाटते देवी, पसंत वाटते का खूप चांगलं वाटते. नाही का देवास ठिकाणी खूप गर्दी आहे. आता हे पहिला दिवस आहे, आज एवढी गर्दी राहते, 9 दिवस इतकी गर्दी राहते, खूपच गर्दी राहते. का उसं 9 दिवसात तर बापरे खूपच आनंद होते. 9 दिवसात खूप आनंद राहते, हे राहते, मस्त आनंद पसंत होते. मी मग हे माझी इच्छा होती लागायची, पण तिच्या माऊलीच्या कृपेने लागली मी. तर खूप आनंद वाटते इथं, खूप माझं मन हलकं होऊन जाते, पसंत होते. मी म्हणते मला का सर्वाला सुखी तू, सबंध जणाला आनंद तू, असं माझं म्हणणं आहे, मागणी आहे बस.
अंबादेवी ही पूर्ण विदर्भाची कुलस्वामिनी म्हणून परिचित आहे. महाभारतामध्ये उल्लेखित रुक्मिणी माता, त्यांचे पिता राजा भीष्मक हे विदर्भ प्रदेशाचे महाभारत काळामध्ये राजा होते आणि त्यांची राजधानी जी होती ती राजधानी अमरावतीपासून जवळजवळ 35 किलोमीटर अंतरावर असलेलं आजच्या काळामध्ये आपण ज्याला कौंडिण्यपूर म्हणून उल्लेख करतो, त्या कौंडिण्यपूरचं महाभारत काळामध्ये कुंडिनपूर असा उल्लेख होता. आणि तिथे या कुंडिनपूर त्याचा गुरुचरित्र आणि अन्य सगळ्या ग्रंथांमध्ये उल्लेख आहे. त्या प्रदेशाचे राजा भीष्मक हे राजा होते आणि राजा भीष्मकांची कन्या रुक्मिणी यांनी आपल्या कन्येचा विवाह जो नियोजित केलेला होता तो तिला मान्य नव्हता. त्यामुळे तिने जे नियोजित आपल्याला मनाने ज्याला वरलं होतं अशा भगवान श्रीकृष्णाला तिने सुधन्वा नावाच्या ब्राह्मणाच्या मार्फत निरोप देऊन आणि मग मला तुम्ही इथून येऊन घेऊन जा, माझ्या मनाच्या इच्छेच्या विरुद्ध इथे विवाह होत आहे. मग असं करून भगवान श्रीकृष्ण इथे येऊन आधी पोचलेले होते. माता रुक्मिणी वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून इथे आपल्या या कुलदेवतेच्या दर्शनाला म्हणून इथे आली आणि इथे पूर्वनियोजित ठरलेल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण इथे पोचलेले होते आणि त्यांनी या अंबा मातेच्या साक्षीने इथे रुक्मिणीचा विवाह संपन्न केला, रुक्मिणीचं पाणीग्रहण केलं आणि नंतर इथून पुढे द्वारकेला त्यांनी प्रस्थावन केलं.
प्रस्थान केलं आणि मग अशा सगळ्या ह्याच्यामध्ये तेव्हापासून ही अंबादेवी जी आहे ही संपूर्ण विदर्भाची कुलस्वामिनी म्हणून ओळखल्या जाते. जरी विदर्भाची कुलस्वामिनी असली तरी संपूर्ण भारतभर आणि जगभरामध्ये हजारो भक्त आहेत की जे सगळे नवरात्राच्या निमित्ताने इथे येत असतात. आणि मग नवरात्राचा अश्विन नवरात्रोत्सव हा सर्वात मोठा उत्सव असतो. अश्विन वद्य प्रतिपदा म्हणजे जसं आज विधिवत देवीला महाअभिषेक संपन्न झालेला आहे. त्यानंतर विधिवत घटाची पूजा करून घटाची स्थापना झालेली आहे. आता रोज सकाळी 5 वाजता देवीच्या घटांची, देवीचे जे निरनिराळे 9 रूपं आहेत त्यांची ती रोज त्या स्वरूपामध्ये देवीचं स्मरण करून आणि त्या घटाची पूजा केली जाईल. रोज सकाळ दुपार संध्याकाळ सप्तशतीचे पाठ होतात आणि त्याची परिणिती जी आहे ती नवमीला म्हणजे येत्या शुक्रवारी 11 तारखेला नवचंडी अज्ञानी त्याची परिणिती संपूर्ण पूर्णाहुतीने संपन्न होईल, नवचंडी योग. आणि जी शेकडो वर्षांची परंपरा आणखीन आहे त्याप्रमाणे विजयादशमीच्या दिवशी दुपारी 4 वाजता श्री अंबा माता चांदीच्या पालखीमध्ये बसून आपली भगिनी एकविरा माता हिलासुद्धा आपल्याबरोबर घेऊन आणि मग सीमोल्लंघनासाठी प्रस्थान करते. सुमारे साधारणतः 4 तासाच्या मिरवणुकीला अक्षरशः लाखो अमरावतीकर नागरिक दुतर्फा आलेले असतात आणि अत्यंत उत्साहामध्ये आणि प्रचंड गर्दीमध्ये ही मिरवणूक, सीमोल्लंघन मिरवणूक संपन्न होते आणि अशाने नवरात्रोत्सवाची सांगता होते.